ठरलं तर मग या मालिकेच्या 12 तारखेच्या भागाच्या सुरुवातीला सायली दचकून उठते. आपण बघितलंय की स्वप्नामध्ये तिला जाणवत असतं की तिचे आईवडील पुन्हा तिला सोडून चाललेत. मग अर्जुन तिला धीर देत असतो, मात्र ती अर्जुनलाच दोष देत म्हणते की तुमच्यामुळेच मला अशी घाणेरडी स्वप्न पडत आहेत आणि माझ्या आईवडिलांचा शोध घेणं बंद करा. मग अर्जुनही तिला म्हणतो की तुला दुःख होईल असं मी काही करणार नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र दोघेही एकमेकांना सॉरी म्हणतात. त्यावेळेस पुन्हा सायली त्याला म्हणते की तुम्ही माझ्या आईबाबांचा शोध घेणार नाही हे मला प्रॉमिस करा. मग अर्जुन डायरेक्ट तिला नाही म्हणण्याऐवजी मी तुझ्या सगळं मनासारखं करेल असं म्हणतो. म्हणजे याचा अर्थ तो अजूनही सायलीच्या आईवडिलांचा शोध घेण्यापासून थांबणार नाही आहे. दुसरीकडे मात्र खाली सगळे सुभेदार अर्जुन सायलीची वाट बघत असतात, कारण त्यांच्याकडे आज गणपती विसर्जन असतं. मग त्यावेळेस अश्विन मात्र गणपती विसर्जन झाल्यानंतर माझं थोडं महत्त्वाचं काम आहे, मी लगेच निघून जाणार असं म्हणतो. आणि मग सायली अर्जुन खाली आल्यानंतर हे सगळे मिळून गणपती विसर्जन करतात आणि त्यावेळेस मात्र अश्विनला एक फोन येतो आणि फोनवर त्याला असं काही कळतं की तो घाबरून डायरेक्ट पोचतो हॉस्पिटलमध्ये, जिथे प्रिया ॲडमिट आहे तिथे. ॲक्च्युली झालं काय असं, आदल्या दिवशी रात्री महिपत ॲक्च्युली प्रियाला मारण्यासाठी त्या हॉस्पिटलमध्ये आला असतो. आपण प्रोमध्ये बघितलं आहे. तो तिला म्हणतो की तू कुठेही लपलीस तरी मी तुझे तुकडे तुकडे केल्याशिवाय राहणार नाही. आणि तो हाताचा चाकू तिला मारणार तेवढ्यात तिथले वॉर्डबॉय असतील, पोलीस असतील, सगळे जागे होतात आणि त्यावेळी महिपतून घाबरून पळून जातो. मात्र या संधीचा फायदा प्रिया घेते. ती स्वतःच्या हातावर स्वतःच्या हातानेच काहीतरी खुणा जखमा करते आणि म्हणते की महिपतने मला मारायचा प्रयत्न केला आहे. आणि हे अश्विनला कळायला म्हणजे तो धावत पळत तिथे येतो आणि पोलिसांना ओरडायला लागतो की तुम्ही तिथे काय करत होतात, तुमच्या समोर महिपतने येऊन माझ्या बायकोचा खून करायचा प्रयत्न केला. मग मात्र पोलीससुद्धा शांत बसतात. पण तेवढ्यात वकील साहेब म्हणतात ही गोष्ट आपल्यासाठी चांगली आहे, म्हणजे या हॉस्पिटलचं CCTV footage मी उद्याच कोर्टामध्ये सादर करतो, जेणेकरून तन्वी मॅडमला लगेच जामीन मिळेल. म्हणजे कोर्टामध्ये मला सिद्ध करता येईल की महिपतच्या धमकीमुळेच त्यांनी कोर्टामध्ये खोटी साक्ष दिली होती. मग मात्र तन्वीत स्वतःच्या प्लॅनवर स्वतःला शाबासकी द्यायला लागते. दुसरीकडे मात्र सुभेदारांच्या घरी गणपती विसर्जन केल्यानंतर सगळे थोडे दुःखी असतात की गणपती विसर्जन केल्यामुळे आता घर एकटे एकटे वाटतंय. मग त्यावेळेस मात्र कल्पना म्हणते आता काही दिवसामध्येच आपलं घर भरून जाईल, कारण अस्मिचं बाळ आपल्याकडे येईल. पण मला वाटतं त्यासोबत खेळायला त्याचा मामे भाऊ किंवा मामे बहीण पाहिजे ना, असं म्हटल्यानंतर मात्र सायली तिथून लाजत निघून जात आहे. आणि पुढे आपल्याला दिसतं की स्वयंपाकघरामध्ये ती एक म्हणजे त्यांचं होणारं बाळ अर्जुनसाठी कसं काय बोलेल, कसं काही विचार करेल या हिशोबाने चिठ्ठी लिहिते आणि अर्जुनच्या टिफिनमध्ये टाकून देत आहे. आणि मग अर्जुन ज्यावेळेस खाली येतो रूममधनं, तो टिफिन घेऊन जायला निघतो, त्यावेळेस त्याच्या फोनवर इन्स्पेक्टर सावंतचा फोन येतो आणि त्याला हा प्रसंग खूपच आणि त्याला आता इथे आणि तो मनात विचार करतो की मला इन्स्पेक्टर सावंतांना सायलीच्या गाठोड्याबद्दल बोलायचं आहे, पण आता बोलू कसं, कारण सायली माझ्या बाजूला उभी आहे. आणि मित्रांनो, इथे आजचा भाग संपतोय. आजच्या भागामध्ये महिपत प्रियाच्या जाळ्यात अडकलाय. आता येणाऱ्या भागामध्ये प्रिया जर जेलच्या बाहेर पडली असेल तर नक्कीच धमाका येणार, हे खूपच. तर आजच्या भागात आपण बघितलं की महिपत प्रियाच्या जाळ्यात अडकलाय आणि येणाऱ्या भागामध्ये आता प्रिया जेलमधून बाहेर आल्यानंतर नक्कीच या मालिकेत एक धमाका येणार. पण नेमकी काय घडतं जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला अर्जुन सायली आवडत असेल तर चॅनलला व्हिडिओला लाईक करा, शेअर जरूर करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.